माझं नाव संद्या पुजारी, मुंबईकर. आम्ही अ, दरवर्षी गेली वीस वर्ष ह्या यात्रेला आम्ही येत आहे आणि अ, ह्या यात्रेची आम्ही वर्षात व वर्षभर आम्ही आतुरतेने वाट बघत असतो. आता ह्या डिसेंबरपासून पुन्हाचा डिसेंबर कधी येईल आणि कधी या यात्रेला येईल हे मी आणि माझे अ, भक्त लोक, माझे शिष्य लोक, माझे गुरु लोक आम्ही सगळे वाट बघत असतो. तर अ, आम्ही आलेल्या दिवशी आलेल्या दिवशी आम्ही अ, पहिले भंडारात घरात जाऊन अ, पुजाऱ्याच्या घरात जाऊन गावामधून देवीला घेऊन येतो. देवीचं प परशुरामाची पालखी घेऊन आम्ही अ, भंडारघरात आणून ठेवतो. वाजत गाजत माझे शिष्य लोक, आमच्या भक्तमंडळी आम्ही सगळे येऊन देवीची पूजा वगैरे करून आज लिंबगंध आणि अ, उद्या नैवेद्य अशा प्रकारे अ, तीन ते चार दिवसाचा आमची ही प्रथा चालू असते.
हे गेले कित्येक वर्षापासून चालू आहे आणि तुम्ही हे या सेवेत कधीपासून आहात?
मी गेले अठरा ते वीस वर्ष झाले या सेवेत आहे आणि माझे गुरु, माझ्या गुरुचे गुरु, त्यांचे गुरु हे जवळजवळ शेकडो वर्षापूर्वीपासून ही परंपरा चालू आहे. आणि अ, ह्या जत यात्रेमध्ये आमचे अ, पुण्याचे अ, रवी नायक आणि अ, शांताराम गुरु पुजारी आणि अ, अजून काही अ, बरेच जोगती लोक यांच्यासोबत आम्ही येत आहोत. आणि आता आम्ही अ, खूप माझे शिष्य लोक, माझे भक्त लोक आम्ही सगळे आलो आहोत. आणि माझ्या सगळ्या भक्तांसाठी, माझ्या भाविकांसाठी देवीला मी तेच प्रार्थना करतो, सर्वांना सुखाचं ठेव, आनंदाचं ठेव, दरवर्षी असंच आम्हाला सर्वांना भेटू दे, आमच्या सगळ्यांच्या गाठी भेटी होऊ देत. बस.
नमस्कार, मी मुंबईवरून प्रा प्राची कांबळे बोलते, जोगती पुजारी. आम्ही जत यात्रेला जेव्हा येतो तेव्हा पहिल्या दिवसापासून ते शेवटच्या दिवसापर्यंतची जी आमची सुरुवात असते ती अशी सुरुवात असते. आम्ही ज्या दिवशी येतो त्या दिवशी आम्ही पहिला तर देवी पुजाऱ्यांच्या घरी जाऊन जग जी काही पालखी आहे प्रथेनुसार आम्ही ती पालखी वगैरे वाजवत गाजवत घेऊन मंदिरापर्यंत आणतो. मंदिरात आल्यानंतर पालखी आणि जग हा भंडारघरामध्ये असतो. तीन दिवस त्याची पूजा केली जाते. जसं मंदिरात देवीची पूजा होते तसं तिथे जगाची पूजा केली जाते. त्याचनंतर तिच्याच्या दिवशी आम्ही सकाळी पहाटे लवकर पाच सहा वाजता उठून लवकरात लवकर जिथं तिथं आम्ही जाऊन तिथे प्रथेनुसार बांगड्या फोडायच्या आधी, किच व्हायच्या आधी एक प्रथा असते, वाण देतात, वाण घेतला जातो. वाण दिल्यानंतर बांगड्या फुटल्या जातात आणि त्याच्यानंतरच देवी खिचात जाते. तिथून मंदिरातून जसं भंडारघरातून वाजवत गाजवत नेतात
राजवाड्यात
राजवाड्याला. राजवाड्याच्या नंतर राजवाड्यातून जत गावामध्ये पूर्ण पालखी निघते.
पूर्ण जत गावामध्ये
खूप मोठा पालखी सोहळा असतो. तेच वाजत गाजत येईपर्यंत दुपारचे दोन तीन वाजेपर्यंत देवी किचामध्ये जाते.
मध्ये गेल्यानंतर जेवढे जण जोगती भाविक भक्त जित आलेले असतात त्यांच्या बांगड्या फुटतात, बांगड्या फोडल्या जातात, पूर्ण शृंगार उतरवला जातो. नंतर दुसऱ्या दिवशी अमावस्या, एक दिवसाने किंवा त्याच्या दुसऱ्या दिवशी अमावस्या असते, त्या दिवशी देवीला कुंकू लागतो. त्याच्या सव्वा महिन्याने बांगड्या घालून साज घातला जातो देवीला.
त्या जत गावच्या याला माच नाव गाजते, वर चौडकर ठेक्यात वाजते, वर चौडकर ठेक्यात वाजते. याला माचे नाव गाजते, जत गावच्या याला माचे नाव गाजते, आणि वर चौडकर ठेक्यात वाजते, वर चौडकर ठेक्यात वाजते. याला माचा जोगे भीमाचे अंगणात, सौंदतीच्या राणीचे नाव गे मुखात.
हे सौंदतीच्या राणीचं नाव ग मुखात, सौंदतीच्या राणीचं नाव ग मुखात.
याला माचा जोगे भीमाचे अंगणात, सौंदतीच्या देवीचे नाव गे मुखात.
हे जत गावच्या देवीचं नाव ग मुखात, सौंदतीच्या देवीचं नाव ग मुखात.
पदरामध्ये पैसा पाणी आले मागते, पदरामध्ये पैसा पाणी आले मागते, आणि सुखी भर चौडकर ठेक्यात वाजते, सुखी भर चौडकर ठेक्यात वाजते. याला माझ्या दर्शनाला भक्ताची रांग, मोत्यान भरत्यात रेणुकेचा भांग.
हे मोत्यान भरतात रेणुकेचा भांग, मोत्यान भरतात रेणुकेचा भांग.
याला माझ्या दर्शनाला भक्ताची रांग, मोत्यान भरत्यात रेणुकेचा भांग.
हे मोत्यान भरतात रेणुकेचा भांग,
हृदयामध्ये नाव येलूचे गाजते, हृदयामध्ये नाव येलूचे गाजते, आणि सुखी भर ठेक्यात वाजते, सुखी भर ठेक्यात वाजते.
हे सुखीवर
मोर पिसाऱ्यात यलूबाईला नटवती, हिरवी साडी चोळी याला माईला नेसवती.
चोळी येलो बायला नटवती.
मोर पिसाऱ्यात यलू मायला नटवती, हिरवी साडी चोळी याला मायला नेसवती.
मी छान मारतात
याला मायला नेसवती, हिरवी साडी चोळी याला नटवती. नगऱ्यामध्ये नाव देवीच गाजते, नगऱ्यामध्ये नाव येलूच गाजते. आणि सुखीवर चौक ठेक्यात वाजते, सुखीवर चौक ठेक्यात वाजते.
नीट मला दाखवा. नीट मला दाखवा.
हे सौंदतीच्या याला माते नाव गाजते, गावच्या याला माते नाव गाजते. आणि सुखीवर चौक ठेक्यात वाजते, सुखीवर चौक ठेक्यात वाजते.
ठेक्यात वाजत सुतीवर चौक ठेक्यात वाजत.